शिंदे समिती आली होती समितीच्या अडचणी केलेल्या तुमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आमंत्रण होत पण तुम्ही शिष्टमंडळ आलं नाही आमचं म्हणणं काय करत माननीय शिंदे साहेबाच्या समितीकडे आमचा मार्ग आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये ना रुसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्ड मधून नोंदी शोधून काढाव्यात ज्या नोंदी शोधल्या त्यांचं प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवाज सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार कशी आहे मराठा आणि कुंडी एक हा आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा आवाज राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समितीच्या अभ्यास करतील आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेटर देणं शिंदे समितीने सरकारला देणं आवश्यक सरकार जर म्हणलं ते एक मिनिटात आवाज देतील आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्या त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गरणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर गाराण असतं तर टिकवून टी कोण देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकारी हे देत नाहीयेत परत ज्या नोंदी सापडल्या प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय येते ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चाले समितीचा नोंदी शोधती असे नसले तर तर निश्वादा एवढं सांगायसाठी तिथं जावं का जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकरांना येड्यात काढावं हे ये पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यात द्यायचं नाही वाचून झालं ना धरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदळ साहेबच होते आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होत आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्ताऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं पोलीस नाही अडू शकत ते द्यायचं नाही याला आडमुठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय त्यांच्या हातात सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकडून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे वाटत ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजेटियरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असत सरकार नाही समितीला काम करू देते दुसरं जो तुम्ही अहवालात ठेवून स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या नंतर मराठा कुणबी एक हे आदेश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो करोड कोटी केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले राह त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती आत्ता पळती कठी झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सामान्यांची मदत वाढ आताच कस काय शिंदे समिती समजनगर आली हो आम्ही बघू कष्ट आम्हाला आत्ताच आताच काय इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाही तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं ना तुमचं समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर करून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियन त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून राहा लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सप्ताशला अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आलीतय तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीच पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतय जे लोकशाहीचं शस्त्र उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण ते बघतो